सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रवीण कुमार रामधार परदेशी व प्रभा परदेशींच्यावतीने पाच कंदील चौकात पाकिस्तान ध्वज जाळून जाहीर निषेध. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांना धर्म विचारून हिंदू पर्यटकांना अतिशय निर्दयपणे, क्रूरपणे गोळ्या घालून निष्पाप पर्यटकांना मारण्यात आले. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या वतीने पाचकंदील आग्रा रोड धुळे येथे मोठ्या संख्येने युवक, पाचकंदील येथील व्यापारी, इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या सदस्या प्रभाजी परदेशी, ज्येष्ठ नागरिक, पाचकंदील आग्रा रोड येथील सर्व व्यापारी, रिक्षा चालक, समस्त आग्रा रोड परिसरातील भाजी विक्रेते, व्यापारी, परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पहलगामच्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. पाकिस्तान जिहादी मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. सदर घटनेचा निषेध देखील करण्यात आला, तर ईट का जवाब पत्थर से देंगे अशा देखील घोषणा देण्यात आल्या. यावेळेस या घटनेचा जाहीर निषेध म्हणून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवत जाळण्यात आला. जया बच्चन, आमिर खान, शाहरुख खान, सुस्मिता सेन यासारखे शंड हिंदू व जिहादी यांना देखील पायाखाली तुडवत त्यांचे पोस्टर्स, पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. यावेळी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या सचिव प्रभाजी परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, संजय शर्मा, देवयानी जगताप, बजरंग बर्वे, कुणाल तारगे, मयुरी जगताप, प्रेम सोनार, भटू चौधरी, आकाश जाधव, विक्की कानाडे, दीपक पानसे, योगेश बोकरे, राजेंद्र बाबूराव चौधरी, योगेश सुरेश चौधरी, विशाल राजेंद्र चौधरी, चंद्रकांत अशोक जाधव, मोहन अग्रवाल, एकनाथ भारसकर, लाला मोदी, नितीन चौधरी आदी सर्वच मोठ्या संख्येने सर्व स्थानिक नागरिक, धुळेकर नागरिक, विविध पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतात.
पाकिस्तान, पाकिस्तान, या देशद्रोहींचा, या देशद्रोहींचा, या गद्दारांवर कारवाई या.
वंदे मातरम, वंदे
मातरम.
भारत माता की नक्शे पर से नाम मिटा दो
जय. पापी पाकिस्तान का. पाकिस्तान. पाकिस्तान्यांना मदत करणाऱ्या मुसलमान गद्दारांचा, काश्मीरचे मुसलमान गद्दारांनी ज्या आतंकवादी घटनेला मदत केली त्या गद्दारांचा.
बरं, बायडी आप्पा गर्दी.
मुर्दाबाद!
पाकिस्तान पाकिस्तान जिहादी जिहादी.
मुर्दाबाद! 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 22 एप्रिल, याच महिन्यात 22 एप्रिल 2025, 3 दिवसापूर्वी जी भयानक आतंकवादी घटना घडली, ज्यात या आतंकवाद्यांनी विचारून विचारून, तू हिंदू आहे का, तू हिंदू आहे, कलमा पड, नाही पडलं तर गोळ्या मारल्या. आणि हे सांगतात की जात नाही धर्म नाही. पाकिस्तानातून घुसले आतंकवादी काश्मीरमध्ये, काश्मीरच्या मुसलमानांनी त्यांना मदत केली. आजच बीजेपी सरकारने त्यांचे घरं बुलडोजरनी तोडले. ही जी भयानक घटना आहे, या घटनेचा आम्ही निषेध नाही करत, कारण आम्ही निवडून दिलेली मोदी सरकार ही निषेध करणारी सरकार नाही, ही डायरेक्ट ठोकणारी सरकार आहे. आम्हाला या मोदी सरकारचा अभिमान आहे. ही घटना घडली आणि त्याचा एवढा भयंकर परिणाम, एवढी भयंकर घटना असताना पूर्ण देशातल्या, आपल्या जिल्ह्यातून तर देशाच्या टोकात कानाकोपऱ्यापर्यंत लोक हादरले. लोकांचा खूप मोठा संताप आहे, उद्रेक आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काल परवा हे निषेध केलं, आंदोलन केलं, परंतु ही जी घटना झाली एवढी भयंकर आहे. अशा घटनांमध्ये जे जिहादी आतंकवादी इथले आहेत ते मदत करतात, त्यांचा तर आम्ही धिक्कार करतो, त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. परंतु जे शंड हिंदू आहेत, हे बॉलिवूडचे हिंदू आहेत, जसा आता शत्रुघ्न सिन्हा बोलला, तो हरामखोर बोलला, त्याची मुलगी त्यांच्या घरात दिलेली, तो काय बोलला, हा प्रोपोगेंडा आहे. हे गोळ्या झाडून मारतात, तीन दहाडे आता जीव घ्यायला लागले. 92ची घटना यांनी परत रिपीट केली. अशा शंड हिंदूंचा आम्ही धिक्कार करतो. हे जे बॉलिवूडवाले जे म्हणतात की आम्ही जाती धर्म पाहत नाही, आमच्या बरोबर हे मुसलमान इथले बांधव पण आहे, जेही याचा निषेध करतात, म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि जे शंड हिंदू आहे, जे त्यांना मदत करतात, जे म्हणतात अशी काही घटना घडलेली नाही, असं व्हायला नाही पाहिजे. मी सरकारला विनंती करतो, सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमच्या तीव्र भावना आहेत, आम्ही निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो, आतंकवाद्यांवर तर कारवाई करच, परंतु जे असे शंड हिंदू आहे त्यांच्यावरही जसं आता 3 कायद्यांमध्ये सुधारणा केली, अजून सुधारणा करून असे उलटे उलटे मेसेज करणारे, दिशाभूल करणारे जे मेसेज सोशल मीडियावर देतात यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात यावी. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!